काय नियोजन आहे?
निकाल लागलेले आहेत, ईव्हीएमने सगळ्यांचे निकाल लावलेले आहेत. पार्लमेंट सुद्धा संपलं आहे, विधानसभेचं अधिवेशन संपलं आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा पक्ष बांधणी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी बैठका आणि महानगरपालिका निवडणुका येतील. सरकारच्या मनात आलं असलं, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, त्याच्यामुळे ते आता या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुकांचा निर्णय घेत आहे. त्या संदर्भात पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्यावं यासाठी आज दिवसभर आमच्या बैठक आहे. आणि आम्ही हा जो निकाल आहे विधानसभेचा, त्या निकालावर चिंतन आणि मंथन मनन करण्यापेक्षा पुढे जायला पाहिजे. वर्षानुवर्ष आम्ही निवडणुका लढतोय, पण अशा प्रकारच्या निवडणुका दहा वर्षामध्ये ज्या आम्ही पाहतोय, ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या जातात, हे गेल्या सत्तर वर्षात आम्ही कधी पाहिलं नाही. तरीही महाराष्ट्रात असेल, देशात असेल, लाखोच्या संख्येनं आम्हाला मतदान झालेलं आहे. ज्याने आम्हाला मतदान केलं पण ते मतदान आम्हाला मिळालेलं नाही असं सुद्धा लोकांच्या शंका आहे. आम्ही तुम्हालाच मतदान केलं आणि म्हणून मग त्या मारकडवाडीसारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी लोकांनी पुन्हा मतदान घ्या अशा प्रकारच्या मागण्या केल्या. या लोकांच्या संतप्त भावना आहेत, त्याचा आम्ही आदर करतो, स्वीकार करतो. आणि आमचं कुठल्या शेवटी राजकीय पक्ष आहे, संघटन आहे, कार्यकर्ते आहेत, त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊ.
पण जसं तुम्ही आता महापालिका निवडणुकीचा उल्लेख केला, स्वबळाची तयारी असणार आहे का पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिका?
आणि बाबा, Maha Vikas Aghadi ही अद्याप आहे ना. ह्या ज्या चर्चा सध्या सुरू आहेत स्वबळावर लढण्याच्या, त्या आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये होतो तेव्हाही स्थानिक स्वराज्य संस्था लढताना स्वबळावर लढाव्यात किंवा जिल्हा परिषदा स्वबळावर लढाव्यात अशी एक कार्यकर्त्यांची मागणी आणि भूमिका कायम असते. कारण खाली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते, लोकसभेला कमी असते, विधानसभेला परत वाढते.
मग खाली परत वाढत जातं. लोकसभेला आमच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये फार खेचाताणी नव्हती, ती विधानसभेला तुम्हाला दिसली असेल. काही जागा ज्या आम्हाला वाटत होतं आम्हाला मिळायला पाहिजे, ज्या आम्ही अधिक चांगल्या प्रकारे लढून जिंकू शकलो असतो, त्या आम्हाला मिळाल्या नाही. राष्ट्रवादीला मिळाल्या नसतील किंवा काँग्रेसची दुसरी अपेक्षा असेल, पण आम्ही खेड आळंदीची जागा शेवटच्या क्षणी आम्हाला मिळाली आणि आम्ही ती जिंकलो. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना पूर्ण खात्री होती की जुन्नरची जागा जर आम्ही लढलो असतो तर आम्ही शंभर टक्के जिंकलो असतो जुन्नरची जागा. अशा अनेक जागांवरती शिवसेनेचं पहिल्यापासून एक ताकद आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला वाटत असेल की अमुक अमुक जागा आमच्या वाट्याला आली असती तर आम्ही जिंकलो असतो. पण आता निवडणुकीत जेव्हा आघाडी असते दोन किंवा तीन पक्षाची तेव्हा हे असं होत असतं. आणि आपल्या देशामध्ये ज्याच्या हातामध्ये ईव्हीएम त्याची लोकशाही असं समीकरण झालेलं आहे. पण ठीक आहे, यातून मार्ग निघेल, पुढे जाऊ.
तुम्ही आता पुण्याच्या जागांचं उदाहरण दिलं, पण महत्वाचं असं की पुण्यात साधारण तुमचं निगोसिएशन हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत होतं, तिथे आराखडे बसलेले आहेत आणि त्यामुळे गणित बसले आणि जागा कमी आल्या असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, आता त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही, पण आम्हाला खेड आळंदीची जागा शेवटच्या दिवशी मिळाली आणि आम्ही ती जिंकलो हे सांगतो.
पण मग
हडपसरचे मिळाले असते, जिंकले असते.
आमच्या कार्यकर्त्यांना तशी खात्री होती. हडपसरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी फार चांगल्या प्रकारे लढले आणि फार थोड्या मताने त्यांचा पराभव झाला, हे पण सांगतो तुम्हाला. आम्ही कुठे कमी पडलोय का किंवा कुठे काय घातपात झालाय का यासाठी आम्ही तिन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू असते.
याचा अर्थ कुठेतरी जागा वाटपाचा घोळ सुद्धा
पण आता चिंतन चिंतन करणार,
नाही, आता ते बघा, आता निकाल लागलेले आहेत, आता
त्याचा एक कुठेतरी याचा परिणाम झाला या निकालावर.
पण पाच वर्षाचा काळ आहे ना आता चिंतन करणं.
निकाल लागले आहेत. हा बघा, आम्ही या तिघांनी मिळूनच लोकसभा एकत्र लढलो, तिघांनी मिळून लोकसभेला चांगला निकाल दिला, हे सुद्धा तुम्हाला मान्य केलं पाहिजे. विधानसभेला महाराष्ट्रामध्ये सत्ता येईलच अशा प्रकारचं वातावरण होतं आणि तिन्ही पक्षाला तसा आत्मविश्वास होता. पण आता आम्ही महाराष्ट्रात सध्या जे काय चित्र सुरू आहे नवीन सरकार आल्यापासून आपण पाहत आहे काय चाललं. आता शरद पवार साहेब पुण्यामध्ये होते, ते आता बीड आणि परभणीला निघालेले आहेत. अनेक राजकीय नेते आता बीड परभणीला जात आहेत, आमचे लोक जाऊन आले. या राज्यात काय चाललंय? सरकार स्थापन झालं तर मंत्रिमंडळ तयार होत नव्हतं, मंत्रिमंडळाने शपथ घेतली तर खातेवाटप जाहीर होत नाही. अहो, पाशवी बहुमत तुमच्याकडे आहे, तुम्हाला कोण अडवत आहे? सव्वा दोनशे आमदारांचं बहुमत ज्या आघाडीकडे किंवा ज्या पक्षाकडे आहे त्यात स्वतः भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ एकशे पंचवीस जागा, एकशे बत्तीसच्या वर जागा, चाळीस जागा आहेत, तरी तुम्हाला आता खातेवाटप करता येत नाही.
हे राज्य कसं चालेल? या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था, ठिकठिकाणी खून, हत्या, दरोडे, बलात्कार होत आहेत आणि सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची भाषणं ऐका तुम्ही. चौदा कोटी जनतेचे आभार मानले. तुम्हाला चौदा कोटी जनतेने निवडले नाहीये. तुम्ही जरा बसा शांतपणे. चौदा कोटी जनतेचे आम्ही आभार मानतो आम्हाला सरकार दिल्याबद्दल. बरं का?
निवड महापालिका निवडणुकीमध्ये तरी कार्यकर्त्यांचं ऐकणार का स्वबळाचं जे?
आम्ही नक्की ऐकू. बघा की आता मुंबई महानगरपालिका हा एक फार कळीचा मुद्दा. मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा फॅक्टर आहे आणि आम्ही दहा जागा जिंकल्या तरी या एवढ्या कठीण परिस्थितीत आम्ही दहा जागा जिंकल्या. आमच्या चार जागा फार कमी मतांना मिळाल्या. मुंबई महानगरपालिकेवरती आम्हाला काही करून सत्ता मिळवावीच लागेल, नाहीतर मुंबई वेगळी होईल. आपण पाहताय मराठी माणसावर ज्या प्रकारे हल्ले सुरू आहेत.
मुंबईत स्वबळाची तयारी सुरू झाली का
म्हणजे एक महत्वाचा विषय, बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी ही सध्या ऑडमॅन आउट आहे, कारण यंदा तुम्हाला तिथे फक्त भाजपासोबत नाही तर यावेळी तुम्हाला तिथे शिंदेसोबत सुद्धा लढावं लागणार आहे. अशा वेळी एक्झॅक्टली तुम्ही स्वबळाचा नारा तुमच्यासाठी महत्वाचा ठरेल की तुम्हाला आता मित्र पक्षांचा या सगळ्यामध्ये महत्व बघितलं पाहिजे, स्पेशली विधानसभेच्या निवडणुकीत?
नाही नाही मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचा आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद आहे.
पुण्याचं काय सर?
मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखीन काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो असतो, हे पण तुम्हाला मी सांगतो. पण तसं होऊ शकलं नाही. आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची जी मानसिकता आहे, मी मुंबईपुरतं बोलतो, याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा आम्ही महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो आहोत, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वतंत्रपणे लढलेलो आहोत. आता ह्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पाहतो. आता पुणे असेल, पुण्यामध्ये असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, नाशिक असेल, महाविकास आघाडी आहेच. पण मुंबईचं महत्त्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे. इथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे, उद्या तुकडा पडेल.
म्हणजे मुंबई
देवेंद्र
म्हणजे
स्वबळावर आणि बाकीच्या ठिकाणी
मी असं म्हटलेलं नाहीये, तुम्ही म्हणताय.
म्हणजे मुंबई तुम्ही स्वबळावर लढणार, बाकीच्या महापालिका महा- मविआ म्हणून लढणार का?
मी मी असं कोणती कमिटमेंट केलेली नाही. मी आमच्या कार्यकर्त्यांची ताक एक इच्छा आहे की मुंबई आपण स्वतंत्रपणे लढलो तर आपण चांगल्या प्रकारे निकाल देऊ शकतो, असं एक कार्यकर्त्यांची एक भावना असते आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौदा महानगरपालिकांच्या संदर्भात एकत्र बसून आम्हाला असेसमेंट घ्यावं लागेल.
विधानसभेत कार्यकर्त्यांचं ऐकलं नाही म्हणून फटका बसला, महापालिकेतील कार्यकर्त्यांचा ऐकाल का?
अ, राज दुसरं राज
आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांचा ऐकतो, पण महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तीन पक्षांचे कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि युती धर्म जो असतो, जेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये असताना युती धर्म पाळला ना, आमच्या अनेक महत्वाच्या जागा भाजपने खेचल्या आणि त्या जागेवरती कायमस्वरूपी त्यांनी कब्जा केला, ताबा घेतला. ज्या आमच्या जागा असायच्या पण जागा वाटपामध्ये मागणी असायची, आम्ही म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहेत, विभागली जाऊ नयेत, त्या माध्यमातून आम्ही त्यांना भरपूर जागा दिल्या त्या काळामध्ये. आणि हे तीन पक्ष असल्यावरती सुद्धा अशा घटना घडत असतात, चर्चा होत असते.
देवेंद्र देवेंद्र फडणवीस विरोधकांवरती सातत्याने आरोप.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.